Sound rolling.
तयार. अरे हमारे बचपन से.
तयार.
एक मिनिट, हात काढ. हा.
पहिला प्रश्न. ए, हात सोड. रोलिंग आहे ना? चला पटकन नियम सांगतोय.
प्रश्न किती आहेत?
8 प्रश्न आहेत.
8 प्रश्न आहेत, 8 उत्तर आहेत, 8 दिशा आहेत, 8 प्रकारचे.
तुम्हाला काही प्रश्न विचार.
माहितीये माहितीये.
नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षाच्या संदर्भात आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत आणि मोस्टली सगळे प्रश्न हे शाळेतले आहेत, त्यामुळे बघूयात की तुम्हाला शाळेतला अभ्यास किती चांगला आठवतोय ते.
नवीन वर्षाच्या संदर्भात काय प्रश्न असू शकतात?
चालू करायचा का शो? पहिला प्रश्न, कॅलेंडरला मराठीमध्ये काय म्हणतात?
कालनिर्णय.
कालनिर्णय.
दिनदर्शिका.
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 हा मोठी.
दिनदर्शिका.
हे असे प्रश्न तू विचारणार होतास?
किस किस्म के सवाल कर रहे हैं आप मुझसे?
पहले बताना था ना.
येस, एक पॉइंट तर माझा झालाय.
दुसरा प्रश्न, मराठी महिन्यांची नावं सांगा.
वाजव. शिट्टी वाजवून पण काय उपयोग नाही मला तर.
अश्विन, कार्तिक.
ओके, गो.
असे नंबर वाईज नको आहेत ना.
ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, मार्गशीर्ष.
आप क्रोनोलॉजी समझ लीजिए.
तुला गेस करायचं?
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
मराठी महिने जानेवारी.
मराठी महिने.
अरे वा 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 वा.
एक मिनिट.
मधले मधले माहिती आहेत, म्हणजे असं ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, चार 12 पैकी चार तर दिले ना मी उत्तरं.
चार
नाही नाही नाही, द्या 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 त्यांना पॉइंट.
तिसरा प्रश्न, एका वर्षात जनरली किती दिवस असतात?
30. 365.
सानिका.
365.
365.
अश्वजितने आधी वाजवली.
365 दिवस असतात.
हे जवळपास पण नव्हतं. 30 कुठे, 365 नाही.
चौथा प्रश्न, 3 ऋतू कोणते आणि ते कोणत्या कोणत्या इंग्रजी महिन्यांमध्ये येतात हे सांगायचं.
मी पहिली.
हे नाही, असं कसं?
मार्च, एप्रिल, मे, जून, उन्हाळा.
नाही, हे गणलंच आहे.
जागृती.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पाऊस. हा, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पाऊस, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हिवाळा, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे उन्हाळा.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
भाग्य.
हे आपला पावसाळा, उन्हाळा, हिवाळा. उन्हाळा जो असतो तो हे जानेवारी पासून चालू, नाही जानेवारी.
गणला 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 गणला.
मार्च.
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पावसाळा. ऑक्टोबरमध्ये हिवाळा येतो, सॉरी, ऑक्टोबरमध्ये उन्हाळा येतो, कारण ऑक्टोबर हिट म्हणतो आपण. नोव्हेंबर, डिसेंबर, जॅन, फेब हा हिवाळा.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. नाही नाही, एक मिनिट. अरे.
एकदा काय ते ठरव.
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे हिवाळ्याचे असतात. मार्च.
चुकलाय, तुझ्याकडे पास.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे थंडीचे असतात.
चुकला.
हिवाळा सांगतो आधी, हिवाळा सुरू आहे म्हणून. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. उन्हाळा मार्च, एप्रिल, मे, जून आणि पावसाळा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर.
थोडक्यात चुकलाय.
पण आता मला इंग्लिश मध्ये नाव.
हा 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 चालेल ना.
इंग्लिश मध्ये तर मला पण येतात अक्षय.
इंग्लिश वालेच सांगायचे मग हुशार.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर मध्ये पावसाळा असतो.
हा.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी थंडी असते. मग फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे उन्हाळा असतो.
राईट. पाचवा प्रश्न, एका वर्षात किती आठवडे असतात?
मी आर्ट्स शिकले.
48.
चुकलेलं आहे.
तुला
42 आहे का? 42 वीक्स.
52.
बरोबर आहे.
52? असं काय?
48, 47, 51.
बस 10 नंबर हो गया.
लास्ट गेस तुला.
मला ना 49.
50.
52.
48.
तुला गेस गेस.
काय गेस?
मागच्या वेळेस.
थांब, त्याला आता गेस करू दे.
44.
शेवट.
41.
45.
दे रे हिला चॉकलेट. दे रे.
नाही, बोल, बोल.
50.
52 आठवडे असतात.
मग सरासरी माझ्या 51 असतील.
60.
शनिवारी वाजवली.
52, 52.
सहावा प्रश्न, लीप इयर किती वर्षांनी येतं?
5.
6 वर्षांनी.
3.
4 वर्षांनी.
4.
4.
4.
Four years.
point मिळणार नाही पण गेस. सातवा प्रश्न, पुढचं लीप इयर कोणतं आहे?
नाही, सरेंडर नाही, सरेंडर. प्रश्न बदला, नाही येते.
हेच आहे 2025.
29, 28.
बरोबर.
काय शिट्टी घे, वाजवत बस.
2027.
2026. 2025.
चालू आहे.
28.
2026.
2027, 28, 2028, 4 4 वर्षाचे.
आठवा प्रश्न, लीप इयर मध्ये
अरे यार, लीप इयर.
परत लीप इयर आला, आयुष्याचं लीप झालंय.
लीप इयर.
यार, लीप इयरचे क्वेश्चन का विचारतोय? लीप इयरच माहिती नाही मला.
फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात?
28.
29.
बरोबर.
मी पहिलंच उत्तर बोललेली.
28.
29. दिवस जास्त असतो.
सांग सांग, चल चल, सांग एकतरी उत्तर.
29.
बरोबर.
29.
येस.
29. हे 28 बोलली ते चुकीचं होतं, मग 29च होता.
नेहमीच्या प्रथेप्रमाणे जो हरलेला आहे त्याने जिंकलेल्याला चॉकलेट द्या.
चला, बरे गोड करून दिली.
Thank you.
मागच्याला मी जिंकलो होतो.
हो.
आणि आता ह्या वेळेला मी याला जिंकू दिलं, तर आता कुठल्या याच्यात हा जिंकला होता आणि तुम्हाला ते कन्फर्म करायचं असेल तर आमचा अजून एक क्विजवाला व्हिडिओ आहे मोठा, ते जाऊन तुम्ही बघा आणि तुम्हीच कमेंट करा, "Yes Yogi, you are right."
तो कचरा उचला.
ए.
कुठे रे? हे असं आहे.
बडी बातचीत.